नमस्कार मैत्रिणो, पातळ पोह्याचा कुरकुरीत चिवडा करणार आहे मी. अर्धा किलो पोह्याचा चाळणीनं चाळून घेतलेला आहे आणि कढईमध्ये थोडे थोडं करून कुरकुरीत होऊपर्यंत भाजून घेऊया त्याला. पोहे डागू द्यायचे नाही, कमी गॅसवर भाजून घेणार आहे मी. मस्त भाजला गेला पोहा. तेल गरम करून हळद आणि मीठ मिक्स केलेलं आहे आणि थोडं थोडं टाकून पोह्याला लावून घेणार आहे मी. अगोदर जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून घेऊया. बघा थोडं कमी वाटतंय म्हणून थोडं अजून परत घालणार आहे मी. तेल गरम करून थोडेसे खोबऱ्याचे पातळ पातळ काप केलेले आहेत ते तळून घेऊया. शेंगदाणे पण तळून घेणार आहे, ते पण छान खरपूस तळून घेऊया. आणि कढीपत्ता घालणार आहे, त्यामध्ये थोडेसे हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. बघा पोहा परत थोडासा गरम केलेला आहे. थोडेसे काजू आणि मनुके पण तळून घेतलेले आहेत. सगळं साहित्य पोह्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि एक वाट्या छोट्या डाळवं घेतलेलं आहे ते पण तळून घेतलं आहे थोडंसं. सगळं साहित्य टाकून घेऊया. कढीपत्त्यामुळं चिवड्याला चव येते, छान मस्त लागतो. सगळं साहित्य मिक्स झालेलं आहे आणि थोडीशी पिठी साखर आणि लिंबू पावडर मिक्स केलेलं आहे, मिक्सरला फिरून घेतले आहे, ते पण टाकून घेणार आहे. पिठी साखर आणि लिंबू पावडरमुळं चिवड्याला वेगळीच चव येते आणि छान लागतो चविष्ट कुरकुरीत चिवडा पोह्याचा झालेला आहे तयार. मस्त, जास्त तेलकट नाही काही नाही, कमी तेलामध्ये होणारा चिवडा आहे. चला डिशमध्ये काढून घेणार आहे. बघा किती मस्त दिसतोय पण आणि चविष्ट पण झालेला आहे. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका.